Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
पुण्यातून आता मोठी बातमी समोर आली आहे. पुण्यामध्ये झिका व्हायरसचे रुग्ण आढळून आलेत. पुण्यातील दोन रुग्णांना झिका विषाणूचा संसर्ग झाल्याचं समोर आलं. या दोन्ही रुग्णांमध्ये झिका व्हायरसची सौम्य लक्षणं आढळून आल्यानं आरोग्य विभाग अलर्ट मोडमध्ये आल्याचं दिसून येत आहे. पुण्यात झिका व्हायरसचे रुग्ण आढळून आले आहेत. पुण्यातील दोन रुग्णांना झिका विषाणूचा संसर्ग झाल्याचं समोर आलं. या दोन्ही रुग्णांमध्ये झिका व्हायरसची सौम्य लक्षणं आढळून आल्यानं आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आहे. झिका रुग्ण आढळलेल्या परिसराचे पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून सर्वेक्षण करण्यात आले. परिसरातील अनेक लोकांचे रक्ताचे नमुने देखील घेण्यात आलेत. झिका व्हायरसची लक्षणं नक्की काय आहेत? झिका विषाणू हा आजार हा एडिस इजिप्ती डासांमुळे होणारा सौम्य स्वरूपाचा आजार आहे. हेच डास डेंग्यूही पसरवतात. साठलेल्या पाण्यात त्यांचं प्रजनन होतं आणि हे डास घरामध्ये राहण्याचं प्रमाण अधिक असतं. झिका व्हायरस पहिल्यांदा एप्रिल 1947मध्ये युगांडातल्या झिका जंगलामध्ये राहणाऱ्या रिसस मकाऊ माकडांमध्ये आढळला. त्यानंतर 1952 साली हा व्हायरस माणसांच्या शरीरात आला. 1950 पर्यंत तो केवळ आफ्रिका, आशियाच्या विषुववृत्तीय प्रदेशातच होता. 2007 आणि 2016 या कालावधीत तो प्रशांत महासागराच्या प्रदेशात आणि अमेरिकेमध्ये पसरला. 2015 आणि 16मध्ये अमेरिकेने त्याला महासाथ असं घोषित केलं. अंगदुखी, सांधेदुखी, डोकेदुखी, अंगावर पुरळ उठणे, शरीरावर चट्टे, डोळे येणे अशा प्रकारची लक्षणं झिका व्हायरसच्या संसर्गामुळे दिसतात.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.